21व्या शतकात वाटचाल करत असताना समाजात जागृती करण्यापेक्षा प्रत्येकानं जबाबदार व्यक्ती म्हणून जागृत राहून बेटी बचाव अभियानाला चालना द्यावी, असं आवाहन सोशल वेलफेअरच्या अध्यक्षा प्रतिमा सतेज पाटील यांनी केलं. शिवाजी विद्यापीठात समाजशास्त्र विभागाच्या वतीनं बेटी बचाव अभियानांतर्गत आयोजित करण्यात आलेल्या महिला दिनाच्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
शिवाजी विद्यापीठाच्या समाजशास्त्र विभागातर्फे जागतिक महिला दिनानिमित्त बेटी बचाव अभियानांतर्गत महिला दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मानवशास्त्र सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून सोशल वेलफेअरच्या अध्यक्षा सौ प्रतिमा सतेज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सौ प्रतिमा सतेज पाटील यांनी पुरुषाची साथ मिळाल्यावर महिला चांगली प्रगती करते असं सांगितलं. आपण 21व्या शतकात वाटचाल करीत आहोत, तरीही स्त्री भ्रूण हत्या होत आहेत. ही समाजाची शोकांतिका आहे. समाजातील जबाबदार घटक म्हणून सर्वांनी बेटी बचाव अभियानाला चालना दिली पाहिजे, असं मत प्रतिमा सतेज पाटील यांनी व्यक्त केलं.
21व्या शतकामध्ये जेव्हा आपण वाटचाल करतोय, हे पण सांगायचं वाईट वाटतं की असे अभियान करून आपल्याला माणसांची जागृती करायची वेळ आलेली आहे. ही वेळ येऊ नये ह्यासाठी ह्या सर्वच युथनी प्रयत्न करायला पाहिजेत.
आपल्या आवडीनिवडीप्रमाणे क्षेत्र निवडा, अपयशाला न खचता पुढची वाटचाल करा, असं आवाहनही प्रतिमा सतेज पाटील यांनी केलं.
आपल्या आवडीनिवडीमध्येच तुम्ही आपलं करिअर केलं तर त्याच्यामध्ये जास्ती प्रमाणात तुम्ही यश मिळवू शकणार आहे. हा इंजिनियर करतो म्हणून मी ते करतो, डॉक्टर हा होतोय म्हणून मी ते करतो, तर तुम्हाला यश मिळणार नाहीये. परंतु तुमच्या आवडीच्या विषयात जर तुम्ही करिअर करायचं ठरवलं तर 100% त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळू शकतंय आणि आपण कधीही खचून जायचं नाहीये.
बेटी बचाव अभियानाच्या मार्गदर्शक क्रांती जेऊरकर यांनी बेटी बचाव अभियान यशस्वी होण्यासाठी विविध स्तरावर जनजागृती करण्याची गरज व्यक्त केली. यावेळी अभियानाच्या समन्वयक डॉक्टर प्रतिभा देसाई, कुलसचिव डॉक्टर विलास नांदवडेकर, डॉक्टर RV Gurav, वित्त आणि लेखा अधिकारी VT Patil यांच्यासह युवक युवती मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.